बसा बसा, खाली बसा, खाली बसा.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. गाडी गाडी गाडी, चला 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 चला, गाडी गाडी, हात वर करा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. हा, पहा बरं काय झालं काय, उठून पळाले राजू, दिला मंडप सोडून, दिली आपापली जागा सोडून पळाले पळाले. काय झालं आणि काय नाही. आणि कोणाला दिसलं सांगा बरं, एवढे मोठे जण गेले तर कोण होता त्यातील? आता आम्हाला ऐकू द्या बा, आम्ही काही तिकडे आलो नाही. काय झालं कोणाला काय नाही. विठ्ठल
विठ्ठल
काय म्हणतात तुकोबा, ज्या ज्या ठिकाणी माझे भक्त माझी कथा करतात, माझे नाम, माझं कीर्तन करतात, माझी कथा करतात, मी त्या ठिकाणी हजर असतो. माझे भक्त देव गुरुजींनी प्रमाण दिलं, माझे भक्त गाती ते ते नारदानी उभा ते ते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
हो, शांत बसा बरं.
शांत बसा, शांत बसा.
गीता कोणी कोणाला सांगितली? कोणी कोणाला सांगितली? अर्जुन नको म्हणून लेका, अर्जुन नावाची लेकरांना आपल्या मारतील ना. नाही आला नाही का, झोपला असेल. कोणी कोणाला सांगितली? श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली गीता. तुम्ही बोलत चला बा, असं वाटते तुम्ही झोपले, असे तोंड झाले काही सांगितले, असे तोंड असे निघतात की काय आहे काय नाही. कोणी कोणाला सांगितली? श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली. सांगितली ना? तुम्ही काही बोलत नाही बा. आमच्या गुरुजींनी सांगितलेले श्रोता आणि वक्ता यांच्यामध्ये संवाद झाला पाहिजे. जोपर्यंत संवाद होत नाही, संवाद समजते ना? नाही, संवाद समजच्या जागी वादच समजतात. स काढला की वादच होते असं म्हणतात बा. कांदा खाल्ला की काय होते काय नाही मला काही माहित नाही बा. विडला विडला विडला.
हो, म्हणून जसं उदाहरणार्थ एखादा 90 वाला असला की 90 फुल पेला, मग कसा चालते रस्त्यानं, डग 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 डग, कशाला टकरा मारते, जो आला त्याला मला लात मारते, लात मारते ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आणि त्याची दारू उतरली की त्याला काय, दारू उतरली संध्याकाळ झाली की डबल काय लागते त्याला, काय लागते त्याला, दारू पिण्याची आस लागते, लागते की नाही? जसं एखादा तंबाखू खाणारा भेटला, वावरात गेला, तंबाखू सरली, मग कसा करते तंबाखू सरली की याले मागू दे त्याले मागू दे, याच्याकडून नसली त्याच्याकडे जाऊ दे, पाच ओलं वावर ओलांडून जाईन पण तंबाखू खाल्ल्याशिवाय काम नाही करणार. काय म्हणते, कारण ते व्यसन असते. तसं विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, कारण ते व्यसन असते. एखादा कीर्तनकार, कीर्तनाची आवड असते त्याला, एखादा गायनाचार्य असते, कुणाला आवड असते, कारण ते प्रेम असते. एखादा बँड प्रेमी असू शकते, गावात आला की बँड आला की कसा कुदते, बँड आला की, कारण त्याला आवड असते. तसेच आमचे तुकोबर आहे, तुकाराम महाराज सुद्धा पंढरीचे वारकरी होते, त्यांना सुद्धा पंढरीची वारीची आस लागलेली होती. म्हणून देवाला म्हणतात, देवाला मागणी मागत असताना किंवा देवाला मागणी करत असताना जन्मजन्मी तुझा दास, हेच अभंगाच्या प्रथम चरण.
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस,
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस,
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस,
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस.
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, इथं भावी माझी असं जन्मोजन्मी तुझा दास. पहिल्या चरणात दासोस्ताची मागणी मागितली की देवा हीच भावी माझी असं जन्मोजन्मी कुटुंबाचा दास. विठ्ठला विठ्ठला. हो, कुटुंबाचा दास, कुटुंबाचा दास समजते ना? समजते काय? लग्न व्हायला वाटते कडे म्हणून तुला समजते वाटते. पाय एक वेळेस काय झालं, आम्ही गेलो शेगावला कीर्तनाला गुरुवारी. कुटुंबाला दास आहे बरं. एक वेळेस काय झालं, शेगावला गेलो दर्शनाला, गुरुजीचं कीर्तन होतं त्या दिवशी शेगावमध्ये. कीर्तन झालं, गेलो मंदिरात दर्शनाला. बारीत लागलो, बारीत लागल्यानंतर गुरुजी समोर राहिले, म्हणतात लेडीज झाले आणि एक मला हे आला पुरुष, म्हणते बा महाराज दिसता. म्हणतात अशा कपड्यात असल्यावर काय बेवडे दिसणार का आम्ही? काय दिसणार? अशा कपड्यात जर असलं तर कोण काय म्हणीन? महाराज म्हणीन की बेवडावाला म्हणीन? म्हणे बा महाराज. म्हणलं हा बा. म्हटलं महाराज कोणते कोण्या गावाचे? म्हणलं कवटलचे. म्हटलं हो काय? म्हणते गुरुजी कोण्या गावचे? म्हणलं गुरुजी आमच्या गावच्या. तेच आले नसते तर आम्ही काय आलो असतो याच्यासोबत? त्यांनीच आम्हाला नेलं नसतं तर आम्ही गेलो असतो काय? तो योग घडला असता का दर्शनाचा? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तो म्हणते बा मला आमची 10-12 जण होतो. आता तो का म्हणते बा तुम्हाला दाढी गेली आहे. म्हटलं हाव बा, काय करा सगळेच मोठे दिसता. हाव म्हणे. म्हणे एक विचारू काय? म्हणलं विचारा ना. तर म्हणते तुमचं लग्न व्हायला आहे काय? तर म्हणते लग्न व्हायला आहे काय? मनातल्या म्हणून म्हणून सांगायचं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, तो काय म्हणते बा लग्न व्हायला आहे काय? म्हटलं नाही राजा. म्हणलं का बा? मी विचारलं बा तुमचं होईल दिसते. म्हटलं हा. म्हणते हे का म्हणते बायकोचा पदर धरून तिच्या मागे म्हणते दिसत नाही काय? म्हणलं कहू ना बा. म्हणते राजू हो लग्न झालं की म्हणजे म्हणते दासच होणार म्हणते, बायकोचं काय होणार म्हणते, दास होणं म्हणजे नोकरच होणार म्हणते. की हे काय म्हणतात त्याले, एवढा चाला लागते मागे. कोणता म्हणलं कोण बा, म्हणते नाही म्हणते बा सोडली गेली तर जा नाही तर पाहून काय करा मग. पहिलेच तर आजकाल पोरी भेटूनही राहिल्या, कशी आली घरात तो वाघाचा लागिना. तो म्हणते कुटुंबात दास लय भारी आहे हो म्हणते. म्हणते लग्न झाल्यावर इकडे बाहेर कसाही झालो पण घरात गेल्यावर त्याला चंबूत बसते राजू. लग्न झाल्या काही म्हणा, घरात गेला की चंबू बसला. तो म्हणते बायकोचं काम कठीण आहे म्हणते, बायकोनं काम सांगितली करावंच लागते, नाही केली आहेच मग दांडा आहे मग मी आहे म्हणते. म्हणते बायकोनं सांगितली म्हणते, म्हणते साखर आणा ना. आपण आईनं साखर सांगितली का म्हणतो मी नाही आणत तू तर. बायकोनं सांगितली कसा उठतं कसा पळत कसा पळत, बायकोनं सांगितली साखर आणा ना. हा हा आलो तर 5 मिनिटात साखर आणतो. ते अशी ना किती दुकान दूर. सांगणारा कोण, सांगणारा कोण, सांगणारा कोण मालक, आणि ऐकणारा कोण दास. ज्याचं होईल त्यालाच माहित आहे बा, माया की होईल नाही मला की माहित नाही. विडला हो. म्हणून महाराज म्हणतात दास झालं पाहिजेत आणि कोणाचं झालं पाहिजेत आणि कसं झालं पाहिजेत याचं वर्णन एका अभंगामध्ये करतात. मज दास करी त्यांच्या संत दासांच्या दासांचा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, तुकाराम महाराज म्हणतात संत दासांचाही दास कर, कारण दास्यस्थ भक्ती फार महत्वाची आहे. दास्यस्थ भक्ती कोणी केली सांगा बरं?
म्हणून देखील रामचरण म्हणून देखील
ले राम
रामचरण
रामचरण
म्हणून
आदास्वते हनुमते केले दासत्वे हनुमते केले.
हनुमते
म्हणून देखिले रामाचरण,
म्हणून देखिले रामचरण,
म्हणून देखिले रामाचरण,
म्हणून देखिले रामचरण,
आदासते हनुमते केले दासत्वे निकट हनुमते केले.
हनुमते केले दास्यत्व निकट हनुमंते केले.
म्हणून महाराजांना दास्यत्व भक्ती केली पाहिजे. दास्यत्व भक्ती ज्याने केली त्यांना रामप्रभू भेटले. दास्यत्व निकट हनुमंत केली म्हणून देखले राम चरण. म्हणून हनुमान रायांनी दास्यत्व भक्ती केली, परिणामस्वरूप त्यांना दास्यत्व भक्ती केली की एवढंच नाही तर जगाच्या पाठीवर असं गाव नाही की जिथं हनुमंत रायाचं मंदिर नाही, आहे की नाही? कोण्याही कोपऱ्यात जा, कोण्याही गावात जा, कोण्याही याच्यात जा, हनुमंतरायाचं मंदिर दिसते. तर कशावरून? कारण ते कोणाची भक्ती केली त्यांनी? रामाची भक्ती. राम कुठे बसले होते? त्यांच्या हृदयात बसले होते, म्हणून त्यांनी दास्यत्व भक्ती केली.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
ओ देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम
जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
परिणामस्वरूप हनुमंतांनी दास्यत्व भक्ती केली, त्यांना रामप्रभू भेटले. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. कुठं होता आपण? तुम्ही कुठे हा बसेल? झोपले वाटते वेळे. झोपले काय? नाही ना, जागी आहे ना, मला की दिसून नाही राहिलं. विठ्ठला विठ्ठला. हो, आपण आपली वृत्ती काय हो? दास होण्याची आहे की मालक होण्याची आहे?
दास होण्याचे. तर दास पहा, लग्नाच्या पहिले माणूस काय असतो? मालक असतो. समजा पोरगा कोण असतो? घराला मालक असतो. म्हणजे घर बी त्याचं नसते बरं, घर बी त्याचं नसते, तो पण असते. लग्न झाल्यावर घरात कोण येते? कोण येते? लक्ष्मी घरात येते, येते की नाही? तर सासू सासऱ्यांना एवढं कमावलं तरी तुम्हाला त्यांना दास व्हावा नाही वाटत का सासू सासऱ्यांसाठी? आखरी मुलगा मायबापा सोडते बरं लग्न झाले की, कारण लक्ष्मी घरात येत असते. तर तिला वाटत नाही काय सासूना सासऱ्यांना जी संपत्ती कमावली आहे ते सासू सून तुपात बुडून खाते मस्त, आणलं की खाल्लं, आणलं की खाल्लं, आणलं की खाल्लं, तुपात बुडून खाते. पण तिला दास नाही वाटत काय एवढी मोठी संपत्ती असल्यावर? खाऊ घाला नाही वाटत का सासूले? तिला वाटते की पटकन सासू जावा, पटकन सासरा जावा, किल्ल्या माझ्या हातात यावा, आहे की नाही? तिला वाटते एवढी मोठी संपत्ती आहे तर काय कामाचं, हा निरा बैलच आहे, हा काही लक्ष देत नाही. तिला वाटते पटकन सासू जावा, पटकन सासरा जाऊन किल्ल्या माझ्या हातात यावा. विठाला विठाला विठाला. हो, म्हणून दास व्हा. तर म्हणून तुम्हाला सांगितलं, आधी हनुमंतराय कोण होते? दास झाले, झाले ना. मग नंतर जगाच्या पाठीवर मालक आहेत. म्हणून तुकाराम महाराजांनी पहिल्या चरणात दासत्वाची मागणी मागितली की देवा जन्मोजन्मी तुझा दास, जन्म जन्मामध्ये तुझा दास करून घे आणि तुझी सदैव मला पंढरीची वारी घडू दे, एकही वारी माझी चुकली नाही पाहिजे. हेच अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी. वारी चुकने दी हरी, वारी चुकने दी हरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी. वारी चुकने दी हरी, वारी चुकने दी हरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
तुम्हाला टाळी सांगितली, तुम्ही टाळी वाजवत ना बा. कसे करता बा निरा तुम्ही? जशी तुम्हाला थंडी वाजू राहिली.